बरोबर नाही आला, परत एक. शी, गालच बरोबर नाही आले, जरा खळी आली पाहिजे. हा, परत काढते. हम्म. शी, फोटो का बरोबर येत नाहीये? जाऊ दे, परत एक एकदा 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 येईल आता व्यवस्थित. अरे काय अहो, फोटो येत नाही माझे चांगले, जरा बघा ना, फोटो काढा ना माझे चांगले चांगले जरा. अहो काय बसलाय तुम्ही इथे? माझे जरा छान छान फोटो काढा जरा जरा. ना फोटो चांगले येईना झाले, धरा ना. चांगले चांगले फोटो काढा जरा मस्तपैकी माझे सेल्फी. हा, छान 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 छान. काय झालं, फोन खराब आहे का तुमचा? बघा जरा.
तर काय मी तुला सांगू आणि कसं बोलू, मला तर माझं मलाच कळत नाही ग.
मला मला स्टेटसला फोटो ठेवायचे, छान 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 फोटो काढ. चांगले फोटोज येईना झाले, जरा फोटो काढा. हा चला चला.
अगं एवढा महाग फोन आहे, पण आता काय त्याला तुला कसं सांगणार मी?
काय त्या महाग फोन आहे त्यात एक थो जरा पण माझा चेहरा छान दिसेना झालाय. असा चांगला फोटो काढा ना मस्तपैकी, असं मस्तपैकी हिरोईन दिसली पाहिजे.
बर, हो हो चालेल चालेल.
हा हा
हा, एकदम व्यवस्थित उभी राहा, चांगली पोज वगैरे देऊन उभी राहा. हा ठीक, ओके. हा आता मला सांग थोडं. हा हा हा,
झालं ना? बघू बघू फोटो कसा आला. नाही, अ, बरोबर नाही आहे, व्यवस्थित घेतला नाही तुम्ही. नीट घ्या जरा फोटो. कसा घेतलाय तुम्ही? परत परत घ्या, परत.
बरं परत घेतो, परत घेतो.
हा हा, परत परत परत. कशी अशी अशी उभी राहू, अशी अशी.
हा हा हा
असा हात हात हे ठेवू वर, हात गालावर हात ठेवू. छान छान दिसतोय.
हा हा,
हा हा, चांगला. हा ओके म्हणा, मग मी लगेच ह्याचे एक्सप्रेशन देते. ओके म्हणा.
ओके.
घेतला घेतला घेतला, बघू. अहो तुम्ही चेहऱ्यावर फोकसच नाही केलाय, ते बरोबर दिसत नाही चेहऱ्यावर. जरा नीट काढा ना, नीट नीट करा. परत एकदा आपण घेऊ, परत एकदा.
हा जरा थांब, जरा लेन्स पुसून घेतो. हा
काय पुसायचं ते पुसून घ्या, पण चांगला काढा ना जरा, असा छान दिसला पाहिजे असा मस्त. परत परत परत, हा परत.
चालेल चालेल. हा लेन्स लेन्स जरा थोडीशी पुसून घेतो. हा ठीक आहे. आणि नंतर मग तुला
हा हा. आणि काय पुसायचंय ते पहिलेच पुसून घ्या हो, परत रिपीट रिपीट करावं लागतं, कंटाळा आला मला.
थांब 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 थांब, लेन्स पहिल्या पुसून घेतो.
चांगलं चांगलं पुसा जरा.
हा आता चांगला आहे.
झालं? हा आता चांगला आला पाहिजे.
आता
हा आता एकदम मस्त आला पाहिजे फोटो.
आता छान येईल, आता छान येईल.
हा हा, आता असं क- कमरे गालावरचा मग अशी बरोबर नाही झालं.
हा
कमरे हात ठेव असं कमरेवर.
हा हा, कमरेवर ठेव, कमरेवर ठेव.
हा असा मस्तपैकी. हा आणि छान छान. हा हा, हा, हा. नीट नीट काढा, छान छान.
<laughs>
झाला झाला?
हा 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 झालाय झालाय झालाय.
हा बघू बघू. अहो काय फोटो घेतलाय, किती बारीक दिसते मी याच्यामध्ये. चेहरा तर माझा दिसेनाच झालाय कसलाच त्याच्यात. नीट घ्या ना फोटो, तुम्हाला फोटो घेता येत नाही का?
अगं तुझ्या चेहऱ्याचा फोटो घ्यायचा की अंगाचा घ्यायचा आहे आपल्याला?
काय लोकांचे नवरे छान छान फोटो घेतात, कोणाची गरज पडत नाही, तर तुम्हाला एक फोटो घेता येईल. आता लास्ट, आता लास्ट एकदम छान फोटो आला पाहिजे माझा, एकदम मस्त. आधी सांगते मी.
एक काम करूया, मोबाईल बदलूया आपण, दुसरा मोबाईल बघ.
हा काय असेल ते घ्या, फोटो चांगले येतच नाही ह्याच्यामध्ये.
चालेल चालेल, दुसरा दुसरा घेऊ.
हा
आता ह्याच्यातच घेऊया का तात्पुरता?
हा चालेल, बर नवीन फोन घेऊ आपण नंतर, मग चांगले फोटो काढू. आता आम जाऊ जाऊ.
हा चालेल.
हा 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 चांगला काढा, चांगला.
हा आता मस्त येईल. हा आता मस्त येईल.
हा आता कसं,
आता आता छान येईल. हे काय आता छान येईल. हा
आता स्टाईल मध्ये उभी राहू अशी.
हा हा राहा राहा.
हा येतोय ना छान छान. फेसवर फोकस करा, छान एकदम फोकस करा.
हा हा
हा लक्ष ठेवा, इकडे तिकडे बघू नका.
हा हा
ओके हा बघू आला, बघू बघू बघू.
हा आला आला आला.
काय फोटो काढताय तुम्ही? माझा फोटो काढायचा का मागे फोकस करायचाय? तुम्हाला येतोय का नाही सरळ सांगा फोटो काढायला.
अगं आता मी काढ.
काय फोटो काढला, कसा दिसतोय तो? जरा चांगला फोटो दिसला पाहिजे मस्त. काय प्रॉब्लेम आहे?
बरं बॅकग्राऊंड चेंज करून बघूया आपण एकदा.
काय करायचंय ते करा, पण फोटो चांगला काढा.
बॅकग्राऊंड
मला स्टेटसला ठेवायचा, मी तुम्हाला सांगितलं ना.
चालेल, ए- एकदा बॅकग्राऊंड चेंज करून काढू आपण तुझा फोटो. आता मी काय करू शकतो, जे जसं हाय तसाच काढणार ना.
आता एकदम शेवटचं, एकदम म्हणजे एकदम शेवटचं चांगला फोटो आला पाहिजे.
हा
हा चला, हा चला, रेडी, वन टू थ्री.
चालेल चालेल. हो
हा कसं करू, ऍक्शन कशी देऊ?
कशी तुला द्यायची तशी दे ग.
नाही पण ते फोटो मध्ये दिसत असेल ना कशी ऍक्शन द्यायची ते, तसं सांगा ना मला.
हा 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 चांगली दिसते आता.
अशी अशी हा देऊ.
हो हो आता छान दिसते.
हा ओके म्हणा ना, ओके म्हणल्याशिवाय मी कसं मला समजणार?
ओके.
हा आला का? येस.
काय तीन फोटो काढलेत आता.
हा ओके ओके, बघू बघू.
हा.
कसला फोटो काढलाय तो? फोटो नाही काढला चांगला. माझा फोटो चांगला काढा म्हणलं होतं. तुम्ही चांगला फोटो का काढत नाही? तुमची इच्छा नाहीये का? तुमचं मन जाग्यावर नाहीये का? का डोक्यात चाललंय?
अगं मी कॅमेरा मगाशी पुसून घेतला, बॅकग्राऊंड चेंज केलं, मोबाईलला मोबाईल एकदम स्लिम एकदम व्यवस्थित पकडून पण बघितला. तर मला सांग की जी सगळं काय मी बदलण्याचा प्रयत्न केला पण जी गोष्ट खरी बदलायला पाहिजे, जी गो जी गोष्ट बदलायला पाहिजे ती मी नाही बदलू शकत यार.
नाही फोटो काय बदलून टाका ना पटकन.
<laughs> तेवढी हिंमत नाही माझ्यामध्ये.
काय वेड्यासारखे बोलता, काय बदलायचं आहे ते बदला, पण फोटो तेवढा छान आला पाहिजे हो. स्टेटसला टाकणार म्हणल्यावर सगळी दुनिया बघणार. असं छान फोटो आला की चांगला फोटो आला पाहिजे.
खरंच बदलू?
हा बरं, परत घ्या फोटो एकदा. तुम्हाला काय बदलायचं बदला.
<laughs>
फोटो घेऊया आपण एकदा अजून. हा हा फोटो घेऊया, फोटो घेऊया आपण.
मग बदलल्यावर बदलल्यावर फोटो घ्यायची गरज नाही.
काय बोलला?
<laughs> नाही नाही म्हणजे
फोटो घ्या. काय फालतू बोलू नका हो, तुमचं नेहमी काय ते फालतू असतं, फोटो घेता येत नाही आणि काही नाही. फोटो घ्या.
हा, घे घे.
दुसऱ्या बाजूवाल्यांचे फोटो घ्यायचं म्हणलं का कसं कचा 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 हसून फुसून फोटो घेता.
<laughs>
हा, तेव्हा कसं तुमचं डोकं दुखत नाही, काय होत नाही. नीट फोटो घ्या.
बर.
हा, बघितलं मी काल तुम्ही त्यांचे फोटो सगळ्यांनी छान घेतले होते. फोटो घ्या.
अगं आता बोलायची हिंमत करू का जरा मी? ते लोक दिसायला पण तसे छान आहेत ग.
मग तुमचं काय म्हणणं आहे, मी छान नाही?
<laughs> अगं तू पण छान आहे, तुला मी असं म्हणणार का नाही?
हा, मी छानच दिसते तशी, काही वाईट नाही. बरं फोटो घ्या ना तुम्ही, हो टाइमपास करू नका हो. मला स्टेटस तर ठेवायचेत लगेच.
हा, घे घे.
सगळ्यांनी ठेवले स्टेटसला.
आता छान दिसते. हा,
येस येस, हां, ओ ओके, डन डन, हां डन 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 म्हणा ना.
<laughs> डन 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 डन. हा हा हा, डन डन डन.
नाही तिथे तोंडात नाही की तुमचे फुलं पडतात. हां ओके, येस. बघू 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 बघू.
आता आता पण दोन तीन काढले, आता पण दोन तीन काढले.
तुमची इच्छाच नाहीये बोला फोटो काढायची. तुमची इच्छाच नाहीये फोटो काढायची. एक काम करा, उचला बॅग आणि तुम्ही जा बाहेर, थांबू नका घरात. माझा मी एकटेच फोटो काढत बसते. जोपर्यंत फोटो येत नाही चांगले तोपर्यंत मी आज जेवण सुद्धा बनवणार नाहीये. मला मला चांगले फोटो काढा, मला चांगले फोटो काढायचे. तुम्ही बसा, इथेच बसा. तुम्ही बाहेर जा, तुम्ही थांबू नका, जा तुम्ही बाहेर. माझे मी फोटो काढते, तुम्ही काय फोटो काढू नका, जाऊ दे तिकडे.
यार पाट्या नुसती बावळट, कसं हिला समजवणार यार? हा, अरे ते फोटोसाठी <laughs> बॅकग्राऊंड बदललं, कॅमेरा पुसून घेतला, त्याचा काही उपयोग नाहीये. मेन मुळात तर हिलाच बदलावी लागणार आहे अशी परिस्थिती आहे. एक तर <laughs> स्वतः गॉड नाही एकतर, आणि फोटो एक सुद्धा धड कसा येणार हिचा फोटो?
काय बोलताय? ऐका ना, दुसरी आयडिया एक आहे म्हणतात, फोटो चांगले नाही आले की फिल्टर लावतात म्हणे. फिल्टर लावूया मग.
अगं फिल्टर पण लावला, सगळं केलंय, त्याच्यामध्ये काय राहिलेलं नाही आता.
फिल्टर कधी लावला हो मग अशी तुम्ही सहज
मगाशी फिल्टर लावला तो पहिल्यांदा.
फिल्टर पण लावला नाही, पण सगळ्यांच्या स्टेटसला फोटो फिल्टर लावून असतात. चिकना चिकना कशा दिसतात एवढ्या काळ्या कुंद्र्या असून सुद्धा.
<laughs> तुझा कलरच तेवढा तुझ्या फिल्टर,
ए, माझ्या कलरवर जायचं नाही.
त्या फिल्टर मध्ये पण तू एकदम व्यवस्थित दिसते हो.
गॉड आहे, गॉड आहे माझा कलर. ए, माझा कलर गॉड आहे.
हा खरंच तू चांगली, <laughs> तू चांगली आहे, चांगली आहे.
तू तुमचा आहे का?
हट.
<laughs>
जाऊ दे, मरू दे, नंतर फोटो काढते. जरा डोकं शांत ठेवते. शांत डोकं ठेवल्यावर छान फोटो येतील जरा. आता जरा काय काम आहे, काम उरकून घेते. तुम्ही सगळं तुम्ही जा सगळे बाहेर, बरं मी शांत फोटो काढते.
ते घरात कामावरून यायचं म्हटलं की किटकिट किटकिट, फोटो काढा, मी हा ड्रेस घालू का, मी ती साडी घालू का, मी हे करू का, मी ते करू का, कामधंदा सोडून कामधंदा सोडून नुसती पांचाडगिरी नुसत्या.
झालंय का तुमचं?
有人。